आत्या होय, माय आत्या नाही, माझ्या पोटामध्ये कोंबडी वडायली वडायली बाय. चला की माझ्या मावशी का दवाखान्यात नाही मला.
अगं, तुला रात्री सांगितलं होतं की ती मुंडी पाय खाऊ नको म्हणून. त्या तोंडाला जर आवरतच नाही.
माय, चला की बाय, त्या नाही पोटामध्ये कोंबडी वरडायली वा.
चल गपचूप, आता लय नाटक केलेस ना तर लय मारेन. चल, खायला तर आवरत नाही. मावशी.
माय आत्या, चला की लवकर.
मावशी, हाय माय मावशी, कुठे गेला माय मावशी?
माय आत्या, नाही दुखायली वा.
माय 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 माय, सुनबाई का आवडी आकडली कोंबडीनं हातापाय खुरडी मुरडी केल्यावनी. आता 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 आता
तुला काय करायचंय का?
अगं अगं, रात्री तिने ना मुंडी पाय खाल्ली तर रात्री या पोटामध्ये कोंबडी
आता
माय नाही वरडायली वा आत्या.
ओरडायली.
जरा कमी खायची की माय. उगा सासून 10 वर्षात एकदा आणला असेल म्हणून असं दोन्ही दोन्ही हातानं खाल्ला असेल की
बाई गेली वरडायली या.
चल चल, मावशीकडे.
वरडल नाही तर काय करेल?
मावशी कुठे आहेत? मावशी कुठे आहेत?
मावशी आहे मध्ये जा, काय करणार आहे त्यात? काय डॉक्टर आहे का?
चल चल चल. माय मावशी,
काय झालं?
बाई, पोटामध्ये कोंबडी वरडायली किंवा.
कशी काय अख्खीच खाल्ली होती काय?
कशाने ओरडायली?
जिवंतच खाल्ली
बाई
अगं
काय?
गाय नाही वरडायली.
रात्री तिनं मुंडी पाय खाल्ली आणि अहो आता सकाळी कोंबडी वरडायली म्हणून रडत बसली हो का.
हा.
बाई गाय नाही दुखायली या.
जिवंतच गिळली होती का काय माय मग? हा.
किती दिवसात ना खाल्ली?
बाई मावशी, ने पोटामध्ये कोंबडी वाढली कौ कौ नाही वरडायली वा.
आता काय करावं मग, पोट फाडावा का काय?
कौ कौ. बाई नाही वरडायली वा मावशी, बघा बरं माझ्या पोटात लवकर. कौ कौ.
माय मावशी, बघा वय.
खाली पड माय, बरं बघू दे तरी काय आहे ते.
पड जरा अशी लवकर.
बाई नाही पोटामध्ये वरडायली बाय.
हो माय. करते का कॉक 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 मध्ये?
बाई गाय मावशी नाही वरडायली.
बाई, लय मोठं लट गठुडा बी लागायलंय माय.
बाय बो मावशी, तुम्हाला दिमाग आहे का?
हा, नाही का? मग मला दिमाग नाही तर माझ्याकडे कशाला आला हो इथं आडवं तिडवं पडाय?
माय पोटामध्ये काय
पाहुणीकडे जा, त्या पाहुणीकडे जाऊन बघ काय असेल त्याच्याकडे तर.
बघ ती पाहुणी, पाहुणीनं काय सांगितलं तर सांगितलं, बघ माय.
काय तुमच्याकडे?
बघू, या इकडं, या इकडं.
मला नाही वरडायली बाई.
झोपा इथं, बघू बघू, झोपा इथं, काय झालंय बघू.
माय गाय, माय तसं पाडावं लाग माय गाय.
कमी खायचं ना जरा. आ एवढा गचा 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 खाल्लंय, कमी खायचं की थोडं
बाई गाय नाही दुखायली या.
अव
बाई गाय.
बाई.
ह्यांना कधी दिला असल आपलं हे बेसुमार
लयच आहे गड्या. ह्यांना उलट टांगावं लागल.
अगं माय, आण लोकाचं मन काय, पोट बी लोकाचं नव्हतं की.
बाई गाय नाही पोटामध्ये का बाई.
उलट टांगावं लागल आता तुम्हाला, उलट उलट टांगावं लागल तेव्हा तर निघाल ते.
अयो, लय गच झालंय वय, आई दगडावानी पोट झालंय.
लय निबरडक लागायलंय गे माय.
बाई गाय नाही दुखायला लागली.
माय मावशी, ती कोंबडी आता कशी काढायची हो बाहेर?
कशी काढायची आता?
आहे अगं, एवढी मोठी म्हातारी सासू आहे तर तिच्याकडे जायचंच की आमच्या घरी आलीस काव काव करीत.
बाई गाय नाही दिका कोंबडी
दवाखान्यात जा की.
काय करावं माय आता आम्ही तरी आता मधल्या
वाटायली.
माय
पोटातल्याला.
काव काव काव
मावशी,
अयो.
बाई गाय.
माय ह्यांची
जमाल गोटा द्या ह्यांना, जमाल गोटा.
म्हणजे काय असते ते?
काय वा, जुलाब चालू होते त्यांनी.
हा.
बाई गाय नाही कोंबडी वरडायली बाय.
जाईल निघून त्याच्या वाटा तरी.
तिथं आवाज येतोय वय.
माय नाही वरडायली बाय.
सुनबाई, कोणत्या तोंडाकून वरडायली कोंबडी?
तुला बाई, तुला काय दुखायले की ग माझा?
अव
मग आता दुखायला तर काय करावं आम्ही
दुखायले तरी कसं हाय असं.
बाई ग, नाही वाटायली कोंबडी.
तरी?
आम्ही काय खायला या खा म्हणलं होतं का इतकाल पोटाच्या वरी
एवढं खा
बाई ग,
मारलंय.
म्हणलं नव्हतं कोणी.
नाही वाटायली मावशी.
देवरुषाकड नाही, देवरुषाकडे आणला, देवरुषाकडे.
न्या माय आता कुठं तरी न्या रे बाबा.
झालं का?
माय नाही दुखायली बा.
अहो माय मावशी, तुमची ती
आव.
बाई गाय.
बारकी सून नर्स का कोर्स तिने केलाय वाटतं.
हा.
मी ती डॉक्टर आहे ना, त्याच्यामुळे आम्ही तिच्याकडे बघायला आलो.
बोलवा की माहिती तर पच्चीसानी ती डॉक्टर मध्ये कर आलात आम्ही. माय नाही दुखायली वा.
तिची झोपच झाली नाही अजून,
चिपट्यावाले नाकाचे.
झोपलेली उठलीच नाही ती.
बाई गाय, नाही दुखायली.
दमन दमन बाई ग, कसं
कुकडकू कुकडकू बाय गाय. कोंबडी कशी तशी दाणे इथून खातीया, तशीच माझ्या पोटामध्ये तुझे देले बाय.
आता काय करावं माय आता आम्ही तरी?
नाही बाई दुखायली बाय. बाई गाय, नाही दुखायली मावशी, लवकर बोलवा बरं.
दुधाचा गॅस बंद करा, फक्त दुधाचा करा.
हे गणपती.
बरं आहे तसंच मारू दे टोच्या सगळ्या तुझ्या आतड्यानं आतड्या खाऊन घेऊ दे त्या कोंबडीनं. तुला खायला बसलं की खायचं बी कळत नाही काही, किती खावन किती नाही ही बी तुला भान नसतं या.
डॉक्टरनी सांगितलं तरी ऐकत नाही.
मरणाचं दुखायला लागलंय की माझं इथं
हो मग दुखू दे, त्याच्याशिवाय बी नाही तुला कळणार.
तो कोंबडी खाली, आता कोंबडी तुला खाईल
बाय गाय, नाही
बाई,
हा
सगळं.
दुखायली बा.
कोंबडी खाल्ली नसेल, कोंबडी खाल्ल्यावर कसं होईल?
लवकर बोलवा की माहितीला. मयू
अहो माय मावशी, रात्री 2 किलो मुंडी पाय आणले होते.
होय.
मयू
ती जशी जशी मी बेसनामध्ये टाकून फ्राय करायचे का, तिला तसं तसं ते खायला चालू केलं माय मावशी.
हा
मला तरी एक बी खायला दिलं नाही.
मयू, नाही दुखायली बा, नाही दुखायली
आणि अहो सकाळपासून रडत बसली आता.
बाई, नाही दुखायली.
रडू दे तसंच मग त्यात आबुरी खाणं असतंय का?
ते टिटी अंगाची 2 किलो खाल्ले.
मग
बाई गाय, नाही दुखायला लागली. कुकुडकू कुकुडकू बाई, तू पोटमध्ये कुकुडकू करायली बाई
बाई काय कमाल हाय बा.
चांगला हाय माय.
गाय. असे टेस्टिंग लागायले ते म्हणून खाल्ले बाई. नाही खाल्ले, मस्त मस्त
आता
आता पोटात बी
वाटत.
बोला का नाही?
टेस्टिंग लागत असते की आता.
मग आता का नाही रात्री तिष्टिंग लागायली होते तसंच आता बी तरफडा होऊ द्या, ते बी तिष्टिंगच हाय.
अगं एक एक चिपट्या आणि नाकाचे.
बाय गाय, ते आणखी तसलं ते काय म्हणतात त्याला,
आणि किंवा माय काय वरडा करू काय करायचं त्याला? तपासायला बघ.
पोटामध्ये कोंबडी वाचायली की बाय माझी.
ये अपडेट करायला जा,
पोटात कोंबडी वरडायली
कुकुडकू कुकुडकू बघ.
हा काय हाय?
अपडेट करायला सांगा आले मुला.
आणि कशाला तसं व्हायला लागले बघू द्या.
बर बर.
मग पोट तर लगत झाले की दगडावाने झाले की.
बघा दाजी काय माहिती यार.
आव एवढं कशाला खायचं मग पोटामध्ये एवढं तर.
अगं लई टेस्टी लागायली होती म्हणून खाल्ली ग बाई. तुला काय सांगावं
बघा आता ह्याच्या कसं काढा.
अन जरी लोकांचं असलं तरी पोट तुमचं आहे की हो, तसं कसं
कसे
बाई गाय, नाही दुखायला लागली बाई.
करता?
आणला ग.
ह्याच्यावर एकच उपाय आहे आता,
काय?
पोट फाडायचा
एनिमा करू, एनिमा करूत आपण.
म्हणजे
अयो
घसघसा वागून निघत आहे.
तेवढाच उपाय आहे आता. बघा तुम्ही काय करायचं.
फवारा.
नाही, माझं आधी पोटाचं बघा बाई गाय.
तुमच्या पोटात दुखायला लागलंय ना, मग तेवढाच उपाय आहे, त्याच्या पलीकडे उपायच नाही.
बघ ना ते काय म्हणतात
झोपा ना
करा करा लवकर
त्याला.
मग चालतंय मी.
करा, इनी मग करा.
तिला तिला का असं खाली झोपून तिच्या पोटातले हात घालून काही काढा.
आता बारक्या पोराकडे औषध आहे.
खाली झोपून काय करायचं?
का नाही इनिमा करावा म्हणजे निघून जाईल.
ते.
तुम्ही काय करा, खाली झोपा, मी इथून उडी मारते की बरोबर खाली येते.
हो.
मग आता काय करावं मग?
मला जीव जाईन की.
नसताय जाता मी लई जणांचे केले तसंच. मग आता खायचं कळत नसल्यावर.
बाय गाय नाही दुखायली ग.
कोंबडी ह्या हिला काय झालं तरी चालतंय,
अशी उडी
अर्धायली
कोंबडी
खायची.
बाय ग, कुकडुकू
गेली पाहिजे आतमध्ये.
सुनाला मारायचा विचार करायला.
कुकडुकू. बाय ग, नाही दुखाय लागली ग बाय ग.
माझ्या सुनाला तुमचा मारायचा विचार आहे की काय? माग बघ की नर्सचा कोर्स केलास की माय.
बाय ग,
मग त्याच्यामुळे तर सांगायला नर्सचा कोर्स केलाय म्हणून.
कशाला असली खादाड सून ठेवताय तुम्ही? कशाला खादाड सून ठेवताय? पुन्हा एकटं तुम्ही खाचाल की.
तेवढी खाऊन सुद्धा हिच्या अंगाला मांस तरी नाही एवढं खाती तरी.
बाय ग.
खाणं बोकडाचं आणि राहणं माकडाचं आहे.
पहाटे उठली नाहीस बाई. मी तर बघायला बाई, पहाटे उठलीस का? पहाटे उठल्यावर नुसतं आंघोळच करावं लागत या. बाय ग, नाही दुखाय लागली गाय.
का येडी
लगेच लागायला व.
येडी बिडी झाली का काय की सुनबाई?
कुकडुकू कुकडुकू. बाय गाय,
बघा लवकर बघा, त्या आणा इनिमाची गोळी आणा हिला.
पहाटे उठून त्यांच्या मध्ये खायचं असतंय.
बाय गाय.
तुम्ही 10-11 वाजूस तर झोपत आहोत माय नावला तर असं पोट करतय पुन्हा.
आणि सकाळी मावशी अजून दोन तीन मुंडे पाय खाल्लेत अजून.
अहो खरंच व.
आता काय करू माय?
चला तिकडं.
काय माय, काय पिसाळलेली
आई त्यांना
चक्कर की, चक्कर की.
हाय का काय ग?
पोटाला कुठे चेक करतात, कुठे नाही तर चेक करत राहतात माहितीये का?
बाय ग,
पोटाला कसं चेक करावं?
बाय गाय,
चालू आहे मामा.
अगं वरून दिसायला त्या पोटात नुसत्या कोंबड्या.
बाय गाय, नाही दुखायली ग. कुकडुकू कुकडुकू गाय.
त्या कोंबडीला ताप आली असेल माय, पण ह्यांना यायची नाही मदत.
मधी पोटात.
बाय गाय,
एवढं हलवून हलवून
अव ती काय म्हणते कोंबडी, मला भूक लागली अजून मोठी पाय खा म्हणते, म्हणजे माझं पोट भरत या ती
तिला
बस तिकडे बाई.
म्हणून आरडायली मधून.
थोडी ज्वारी खा की, ज्वारीचे दाणे म्हणजे शांत बसते तर बसते पोट भरत.
गपमन टाकायचं तोंडामध्ये गिळून घ्यायची ती इचून घेते अशी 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 अशी
हा खाली बरोबर कोणाची?
नाही वाकडी होती की.
नाही होत काय.
बाय गाय, बाय गाय, नाही दुखायला लागली ग. कुकडुकू कुकडुकू करायली ग बाय ग.
करू दे करू दे, बाग द्यायली असेल मधी पोटात.
मावशी लय बाय ग,
अहो
आ माय का, आता काय करावं? पोट फाडाय आणा काय हात्यार बंद.
बाय गाय,
आता मी तर
सुतराय सुतरा.
चेक करा की मग, चेक करा
इकडे मी चेक करते, इकडे माझ्याकडे,
आता बघितलंय की.
अहो थोडे तांदूळ खा म्हणजे तिचं पोट भरतंय, ती शांत बसत असं
मग तिकडं.
माझ्याकडे पाठव की तिला मी चेक करते.
होतोय.
आता येईना किती.
इकडे माझ्याकडे, मी लगेच काढते.
बाय ग, नाही दुखायला लागली ग.
मग का दुखायली तर जा बरं दुसऱ्या मोठ्या दवाखान्यात. आता आमच्यापाशी काय पर्याय नाही.
असून बाई माझ्याकडे ये ना, एका झटक्यातच कोंबडी बाहेर निघते.
जावरल्या दवाखान्यात इथं आंबेजोगाईला.
काय करते बाई मला?
काय नाही करीत ग.
हो जा तिथं, डॉक्टर लोक तपासते ना चांगले
बाय ग मावशी, नाही दुखायली वय.
अहो माय जरा सासू आहोत की सासून धडपड करावी.
वरल्या दवाखान्यात.
आम्ही काय करणार आहोत? न्यावं एखाद्या दवाखान्यात आणावं सुनाला नीट करून. आज हाय रविवार, पुन्हा अजून डबल होती सुन तंग तयार, उद्या अजून अर्धल. माझ्याकडे काय बघायला तुमची सून बघा की वाळली खट.
बाय गाय,
इकडे ये ना, मी काढते तुझी कोंबडी.
काय चालू आहे की माया जानू मावशीचं एक
पड खाली, पडती खाली.
काय काय बाई गार लागायला की ग खाली, नाही दुखायली गाय.
सुनाला बघा की, सुनाला बघा की कशाला येता ताव दावी तडफडा चरचरा.
लय ताकद असल्यावर अंगाला दाखवायला लागल्या तर.
आम्हाला का ग तुझे सोन्याचा तरपडा.
कशाला आली की माय सकाळ सकाळ घेऊन बघती.
मग आता मुखाखाली काय होईल कसला ताव दाखवायला अंगाचा रिकामा.
कशा तुमच्या सुनीला बा आम्हाला बोलायचं तर. बाई गाय, नाही दुखायली वय. कुकडुकू कुकडुकू वय.
बघायचं
लेकरू सुद्धा हवालदिल झालंय म्हणायला लागलं, काय चाललंय की इथं?
सासूचा बी हात मोडला मी.
सासूचा बी हात मोडला माय.
अगं नानी की
आधी सासूला राहू द्या, सासूलाच नेऊ आधी.
सासूला कोण केलाय का हात मोडलाय काय माहिती.
बाई गाय नाही दुखायला लागली गाय. कुकडुकू कुकडुकू बाई नाही टोचा द्यायली मावशी.
आओ
माय सासू तर भाव चढली गय.
आता काय मला पर्याय नाही बाबा, काय कळत आता दुसरा.
आई, तुम्ही कशाला दोस्ती केली असं माझ्या सगळं काम धंदा करून आजच्याच पशी गजे घालावे लागते तर.
बाय गाय.
काय तर माय आणि याच्यात इकडंच
तिकडे की सुनबाई काढते तुझी कोंबडी बाई.
ए, काळे तोंडाचे, तुला लयच काय बी करा येत आहे की ग? माझ्या सुनाचं तेवढंच करा येईल का तुला, होय काय?
मग बाई तू काय माझ्या पोटाचा करून टाक. बाय मावशी सांगा तुला पर्याय.
निर्मा खा निर्मा.
हे बघा निरमा खा उलसा की एवढा एवढा
अयो.
यो.
हा,
एवढा निरमा खा, बराबर
हा?
कोंबडी मरती.
ती मरून जाती पोटात.
आंघोळीची साबण खाऊलची.
हा, नाही तर कपड्याची साबणाचा फेस
हा,
आणि गोटा साबण असते का?
घ्यायचा.
गोटा साबण ती खा, पांढरे कपडे असतात ती.
तू खात बस की मग तेवढं.
सगळ्यात निर्मळ निर्मळ हार्पिक ना आंघोळ हार्पिक गिरा.
आम्ही नाही खाल्ली कोंबडी, तुम्ही खाल्ली.
बाय गाय नाही पोटामध्ये चिव चिव करायली या.
कोंबडी खाताना नाही का वाटलं काय?
बाई
आ?
कोंबडी खाताना नाही ध्यान आलं.
तेव्हा लय छान वाटलं की.
अयो, छान छान म्हणजे काय होतं टेस्टिंग लागलं होतं म्हणून मी खाल्लंच बा.
लय टेस्टिंग लागला असेल.
पण काय माहिती मला असं होईल म्हणून. नाही पोटामध्ये दुखायला मावशी.
पण त्या कोंबडीत ती का म्हणून दुखायले माहिती का?
हो का, आता मला काय कळत नाही बाबा आता इतक्याच्या पुढे.
होय काकू? अय, ती का म्हणून दुखायली माहिती? त्या कोंबडीला पश्चाताप होत असेल, काय दशींच्या पोटात कशाला आले मी, तेवढ म्हणून ती तेवढी
म्हणून तिथे झालं.
अगं
दुखायली.
त्याच्यानं बी होत असेल.
ए, ए, काळ्या तोंडाची.
अहो.
बाय मावशी नाही दुखायली बाय. नाही कुकडुकू कुकडुकू करायला.
मग करू द्या, देऊ द्या तिला बाग तसाच वरडू द्या, ती खायला बी मागत असेल.
ती म्हणते खायला टाका खायला.
बघा मग मावशी तुमची सून कशी आम्हाला हसायली या.
आता काय, आता तुमचं पोटात दुखायला लागलंय सुनबाईचं तसं.
हसायसारखंच करायला तुम्ही काय कर. असं जगात नसेल झालं मग कुठं तुमच्या पोटाला होईल.
कोंबडीनं मग घेतले वाटायचे.
अव, निरम्याचा फेस करून गटगटा गिळा, नीटच होते एका मिनिटात. जिकड तिकड
कोंबडी
काय तर
तुम्हाला जायचं होऊन जाईल.
खाऊन खाऊन होटा बी बोलले तर.
त्यानंच होट बी फुटले का काय की माहिती,
मग एवढं तोंड तोंड
मसाला लागून.
अगं कोंबडीने तुझ्या मारल्या ते,
फुटूस तर कसं खात होता मग असलं,
का होटाला चुत्या मारल्या कोंबडीनं.
कोंबडीने तुझ्या मारल्या तिच्या फाटाला.
तरी बी गिळली का काय की गट्ट.
बाय ग नाही पोट दुखायलंय मावशी. कुकडुकू कुकडुकू.
जान मावशी दवाखान्यात घेऊन जा बरं कुठल्या तरी न्या, I बाई मरून जाईल.
बाय गाय बाय गाय कुकडुकू कुकडुकू.
माय गय
चल बाय, सुन बाय, दवाखान्यामध्ये जाऊ. ह्याच्या इथं काहीतरी इलाजच होईना गेलाय.
बाय गाय
मरण मरण.
मरल माय, तिच्या हातानं उठू दे तिच्या तिच्या
जाईल कमराचा हाडू.
बाय गाय ई बाय.
अगे
का करायली आई?
सासूला.
या तर मला पोटामध्ये दुखायला कोंबडी वरडायली या.
दुखायला या.
मग तुला एवढं कोण खा म्हणलं होतं? डचाळ्यावानी गचा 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 खाल्लंस की, आणि आता आरडायला लागलीस.
एकदा
चला मामा दवाखान्यात घेऊन जा.
एकदा बाग द्यायला लाव की कोंबडीला लय आशा वाटायला.
कुकडुकू कुकडुकू माय. नाही बाई वरडायली बाय.
इकडं तिकडं रड्या.
जा जा मग आता खडशाकडे जा पटकीन, जा जा.